Hello friends, मी सनी पाटील, स्वागत आपला YouTube चॅनलमध्ये seaking007मध्ये. बघा आज आपण आपल्या बोटीतनं फिशिंग करताना बघतो आपल्या बोटीला. आता आपण बोट रिनोव्हेशन चाललं आहे बोटीचं, म्हणजे आपली जुनी झाली आहे बोट, आपण नवीन टकाटक करतोय. Before and afterwards, before and afterwards बोललं तर आता काय आहे आणि नंतर काय अशी दिसेल ते आपल्याला बघायचं आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा आपली बोट, हे बघा आपली बोट, हे बघा कशी आहे बघा, एकदम जुनी झालेली आहे. तर आपण त्याला रिनोव्हेशन करणार आहेत. का तुमचं वडीचं काम केलं?
हो,
हां, तुमची पण अशीच होती ना जुनी, जुनी झालेली आहे म्हणून आपण रिनोव्हेशन केलं ना.
जुने होते, आता नवीन झाले मस्त.
हो, नवीन झाली ना पूर्ण. तर कसं वाटतं काम करायला फायबरच्या ह्याच्यामध्ये?
हां, फायबरमध्ये मजा येते.
हां, ते बघा इथे बघा आपलं नवीन नवीन काम करायचं चाललं आहे बघा. सर्व नवीन लावणार आहेत मित्रांनो आपण, सर्व सर्व. हे बघा, ए दो बंद करा जरा दोस्त, ए दोस्त, दो मिनिट, दो मिनिट, दो मिनिट. मित्रांनो हा विकास तुर्भेकर आहे. तर विकास आपल्या बोटीचं काम मित्रांनो हे करणार आहेत. तर विकास, तुम्ही आतापर्यंत किती बोटींची कामं केली?
10-15 जणांची कामं केली मी.
10-15 बोटींची कामं केली.
कामं केली.
हां, तर मित्रांनो याचं काम, तर मित्रांनो याचं काम मस्त आहे, तुम्ही बघा. तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण दाखवणार आहे मी. आणि जर तुम्हाला ह्याचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर तुम्ही बघा कॉन्टॅक्ट नंबर खालती बघा डिस्प्लेला आलेला आहे बघा, विकास सुर्वेकर. तर तुम्हाला बोटींची कामं करत असतील तर या नंबरावर कॉन्टॅक्ट करा त्याच्याशी, तर तुमच्याकडे येऊन तुम्हाला सर्व करून देईल. मस्त काम आहे ते मित्रांनो, पण शेवटपर्यंत बघा. चला नाही पण ते हे हां पहिल्याची त्याच्याकडे सगळं सामान आहे. हे बघा बोटीतलं सर्व सामान काढायचं चाललं आहे. मित्रांनो आपण बघू शकता आपल्या पार्टनरची बोट पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघता, त्याच्या पण आम्ही दोघांना मित्रांनो आम्ही दोघांना एकत्र काम करायला घेतलंय. हे बघा एक ह्याची बोट इथे आहे आणि आपली बोट इथे आहे आणि आम्ही एकत्रच उतरणार. काय बडी दीपा? <laughs> यांचं काम, दीपाचं काम आहे ना, पप्पा मामा करते. पप्पा मामा बोलला तर मोहन कोहली.
पप्पू मोहन नाही घेतला, पप्पू मोहन नाही घेतला. दीपकचं काम करतोय याच्या आईला.
हा, पप्पा पप्पा मामा काम करतोय मित्रांनो.
खाली फुकट माझ्या नावाची बदनामी.
यांचं पण काम हे जुने म्हणजे यांचं काम आहे ना एकदम जबरदस्त आहे. तर तुम्हाला हवा असेल यांचा नंबर मी डिस्प्लेला खालती फ्लॅश होते बघा नंबर यांचा, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मशनीचं काम सगळी कामं करतात ते. आता दीपक खुश आहे कारण दीपाची होडीचं काम चालू आहे. पहिल्याशी नुसतं नर्वस झालता. <laughs> तर मित्रांनो बघा ऑलमोस्ट आपली बोट खुल्ली होत चालली आहे. बघा झपाझप झपाझप कामं चालले आहेत. ऑलमोस्ट खुल्ली झालेलीच आहे मित्रांनो. ऑलमोस्ट ना आपली बोट खोलून झालेली आहे. ते बघा, बघा पूर्ण खोलून झालेली आहे. कशी दिसते बोट आपली हे बघा. आपले पोरं कामं करतायत बघा, पूर्ण बोट खोलून टाकली आहे बघा. आता इकडे ना नवीन सर्व सामान लागणार आहे मित्रांनो. तर आपला ब्लॉग शेवटपर्यंत बघा. इथे बघा जगूचं काम चालू आहे, जगूचं. आई तुळजा भवानी. हे बघा जगूचं काम कोण करतंय? बंद कर जरा, ओय अरे बंद कर. बघा जगूचं काम करतोय आपला राजू मिस्त्री, जुना मिस्त्री आहे. तर किती वर्षापासून तुम्ही काम करता बोटीचं?
काय करतोय सुटी का?
बंद कर, बंद कर. किती वर्षापासून काम करता?
50 वर्ष झाली.
50 वर्षापासून. बघा आपले राजू मिस्त्री जुने मिस्त्री आहेत. बघा मस्त बोट केले आहे त्यांनी.
वापस झाल्याबरोबर चिल्ल्या तुम्ही
हे बघा बोट काय केले आहे बघा त्यांनी. जर तुम्हाला यांचा ना कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल तर डिस्प्ले बघा इकडे और बघा, बघा हे बघा यांच्या बघा, यांच्या समोर जो खालती बघा नंबर फ्लॅश होते बघा, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता याच्यावर.
हा बघ काल.
तर चला खोलून टाकलेली आहे, फक्त आता संध्याकाळपर्यंत आपली बोट रेडी होणार आहे. बघा पूर्ण खोलून टाकलेली आहे बघा. हे आपली पोरं काम करतायत मस्तपैकी. ए दोस्त तेरा नाम क्या है? नाम क्या है तेरा?
वीरा वीरा.
वीरा. तेरा नाम क्या है? बघा आपली पोरं काम करतात, मस्त खोलून टाकले बघा. विकास किती गया? आपलं ऑलमोस्ट बोटीचं काम पूर्ण होतं एका दिवसामध्येच. बघा सकाळी आपण खोलताना बघितलं, आता झाली दुपार, वाजलेत आता 4:45 वाजलेत. तुम्ही बघा आता होडी रेडी होत चालली आहे ऑलमोस्ट. बघा हे बघा, हे ना सर्व फायबरचं लावलं आहे आपण, फायबरचं अँगल्स लावलेत.
नीचे आना मांगता है, ये इधर आना मांगता है.
तो
अरे वैसा नहीं यार, क्या
पलटी बन रहा.
पलटी पलटी.
यार, ये मेरे आना मांगता है, घुमा आराम से आराम से आराम से.
हा तुम्ही बघू शकता हे बघा आता
हाँ ऐसा जान दे अभी. ये अच्छा हाँ ऊपर
बघा बघा तुम्ही बघा ऑलमोस्ट रेडी केली त्याने एका दिवसामध्ये एवढी रेडी केली बघा त्यांनी.
बडी मिस्त्री, बडी मिस्त्री.
<coughs>
मिस्त्री इतना जल्दी फटाफट काम करता है.
हाँ, छोटा काम मांगता है अभी है ना बोलता
ऑलमोस्ट पूर्ण रेडी केलेले आहे. सकाळपासून लागलेलं आहे तो कामाला.
तो आएगा, वो आएगा, वो भी आएगा, आएगा, सब आएगा.
गाडी टांगा.
काय आलं माहिती ते आपण 2 इंच बाहेर काढली ना ती जास्त.
बघा मित्रांनो, असं आपले बंदरच आहे आपलं कळंब्याचं छोटं बंदर आहे. इथे आपण बोट्या मेंटेनन्स करतो. बघा लाईनमध्ये सगळ्या बोट्या लागल्या आहेत बघा समोरच्या. बघा बोट आपली रेडी होत चालली, ऑलमोस्ट रेडी होत चालली ऑलमोस्ट बघा. सो फ्रेंड्स बघा, बहुतेक आपलं काम आता मागचं बघा, एक फायनल झालं. पहिल्यापासून ते लाकडाच्या मागे लागलेलं बिचारा, जवळजवळ 1-2 तास झाले इथे आता बसलाय. आता तिकडे बसायचं आहे मित्रांनो. बघा बघा घसरलाय कामाला बघा. ए दोस्त, काम करे तेरे को कैसा लग रहा है? तो काम करे तो कैसा लग रहा है तेरे को?
इधर
इधर काम करे तो तेरे को कैसा लग रहा है? अच्छा लग रहा है. रहने का है तेरे को? ये रे चाय और नाश्ता पकड़, अरे ठीक है, दोनों भी पकड़. तर मित्रांनो हे बघा विकास तुर्भेकर आहेत. विकास, काय झालं अजूनपर्यंत फल्याचा काय प्रॉब्लेम झालाय? हा मित्रांनो, हे ना ऑलराऊंडर आहे, काय पण काम असेल ना, काही पण एनिथिंग, हा माणूस आहे ना, हा माणूस चिखलातनं खुबा काढणारा माणूस आहे.
दीदी कहते
विचार करा, चिखलातनं खुबा काढणारा माणूस आहे, तर हे काय चीज आहे.
खुबा खुबा पैसे नाही करे.
तर मित्रांनो ब्लॉग शेवटपर्यंत बघा. विचार करा मित्रांनो, हा माणूस चिखलातनं खुबा काढणारा माणूस आहे, ऑलराऊंडर आहे. काय बोलतो? तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, काम करतो तो. <laughs> हो पप्पू मामा, पप्पू मामा बघा काय करतो बघा.
ये बघ, इथे अटकलाय. येऊ दे बाहेर. साफ
हे दीपक असा होता तो भूत ठेवीतच ना दीपा, काय पहिला मार आता अंगावर. बघा कसं काम करते, बघा कसं काम करते.
सनी, तू बाजूला.
मी कशाला बाजूला राहू गा. चल बाय. तर मित्रांनो ऑलमोस्ट बघा आपली आता बोटीची ना, हे बघा जवळ झालेली आहे मस्तपैकी बोट झाली आपली टाटा.
का पक्का
आपली बोट.
अरे इसका आधा का इसे ये अभी 3 इंच है ना ये, इसका आधा मार्किंग का ये पान तोड़ना पड़ेगा उसको,
हाँ, क्यों छोड़ने का? अच्छा
तोड़ना पड़ेगा, ये प्लाई का इसको भी तोड़ना पड़ेगा.
मस्तपैकी मित्रांनो टकाटक आणि कलर बिलर लावून होणार आहे.
मावर येते मी येला आहे.
तर मित्रांनो आता बघा नाश्ता करतायत.
मी बेवडा नाही, मी सच्चा माणूस है.
सकाळी 6 वाजल्यापासून आलेत. सकाळी ना 6 वाजल्यापासून आलेत लोक, काम करतायत. ऑलमोस्ट आज आपली बोट टोटल रेडी होईल. बडी बघा, बडीला विचारूया किती वेळ लागेल बडी अजून,
अजून 1-2 दिवस लागेल कामाला.
म्हणजे अजून काय काय बाकी आहे आपलं?
आहे पट्टे बाकी, साईड पट्टी बाकी, अराउंड बाकी,
कॅब बी.
कॅबिन बाकी लास्ट होऊन जाणार काम.
हां
वो हमारा सेठ जो बोलेगा वो करेगा. हम हमारा बड़ी है, हमारा सेठ है, वो हम जो बोलेगा वो करेगा.
हां. तर मित्रांनो याचं काम ना फास्ट आहे. तुम्हाला नंबर मी दिलेलाच आहे लाईनवर बघा, इथे नंबर येते बघा, त्याचा फ्लॅश होतोय विकास सुर्वेकरचा.
इधर भेज रहा भाई, वो क्रिमिनल में मत क्रिमिनल में.
तर तुम्हाला कामं करून घ्यायचं असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा, मस्त काम करतात ते. चला.
Good bye.